बस एक बटन आणि खेळ खलास. एकेकाळचे गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे प्रफुल्ल लोढा यांच्यावर विविध ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत. त्यांचा कथित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यात ते एक बटन दाबले तर महाजन तुम्ही जमीनदोस्त व्हाल असे म्हणताना दिसत आहे. नाशिकचे हनी ट्रॅप प्रकरण राज्यात चांगलेच गाजत आहे. या प्रकरणी प्रफुल्ल लोढा याला अटक करण्यात आली आहे. यातच आता प्रफुल्ल लोढा याचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते खासदार संजय राऊत यांनीही एक्सवर हा व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करत संजय राऊत म्हणाले आहेत की शिवसेना जमीनदोस्त करण्याची भाषा करणाऱ्या गिरीश महाजन यांना अर्पण हनी ट्रॅप प्रकरणात अटकेत असलेले प्रफुल्ल लोढा म्हणत आहे की एक बटन दाबले तर काय होईल, महाजन तुम्ही जमीनदोस्त व्हाल. व्हायरल व्हिडिओत प्रफुल्ल लोढा म्हणताना दिसत आहे की माझ्या स्वसंरक्षणासाठी मी 2 तारखेला जामनेर पोलीस आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे, कारण जामनेर तालुक्यातील ही जी विकृती आहे याचे बरेच पुरावे माझ्याकडे आहे, त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे. बालब्रह्मचारी म्हणवणारे रामेश्वर नाईक यांनी व्हॉट्सअप कॉल करून मला जीवे मारण्याची धमकी दिली. प्रफुल्ल लोढा व्हिडिओत पुढे म्हणाले की गिरीश महाजन यांनी वक्तव्य केलं आहे की काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस ठाण्यात द्यावेत. मला पुरावे पोलीस ठाण्यात देण्याची गरज नाही, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे. परंतु मी एक मनुष्य आहे. मी कोणाला वहिनी म्हटलं आहे, कोणाला आई म्हटलं आहे आणि कोणाला मुलगी म्हटलं आहे. याची मर्यादा पाळून मी अजून गप्प आहे. परंतु ज्या दिवशी आपले 100 पाप पूर्ण होतील त्या दिवशी मला आपल्या सल्ल्याची गरज लागणार नाही.
मी 2 तारखेला जामनेर पोलीस स्टेशन व SP office व मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे माझ्या स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी, कारण जामनेर तालुक्यातील ही जी विकृती आहे यांचे बरेच पुरावे माझ्याकडे आहेत व त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे. मला 31 जुलै रोजी बालब्रह्मचारी म्हणवणारे रामेश्वर नाईक यांनी व्हॉट्सअप कॉल करून जीवे मारण्याची धमकी दिली, हा त्याचा पुरावा आहे. आणि जर आज गिरीश महाजनांनी पेपरामध्ये हे दिलेलं आहे किंवा काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. मला पुरावे पोलीस स्टेशनला देण्याची गरज नाही आहे, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे. परंतु मी एक मनुष्य आहे आणि मी कोणाला वहिनी म्हटलंय, कोणाला आई म्हटलंय, कोणाला मुलगी म्हटलंय, त्याची मर्यादा पाळून मी अजून चूप आहे. परंतु ज्या दिवशी आपल्या अदितीचे 100 पाप पूर्ण होतील त्या दिवशी मला आपल्या सल्ल्याची गरज लागणार नाही.